नवऱ्याचे एका महिलेशी असलेले प्रेमसंबंध, त्यातून तिला नवऱ्यासह त्याच्या प्रेयसीकडून दिला जाणारा त्रास, सासू सासऱ्यांकडून माहेराहून पैसे आणण्यासाठी होणारा छळ या सर्वांना कंटाळून विवाहितेने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. नवनागापूरच्या चेतना कॉलनीत ही घटना घडली असून तेजल संग्राम भापकर (वय चोवीस, राहणार चेतना कॉलनी, नवनागापूर) असं मृत महिले विवाहितेचं नाव आहे. या प्रकरणी एमआयडीसी पोलीस ठाण्यात नवरा, सासू, सासरे व नवऱ्याची प्रेयसी अशा चौघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत मृत तेजलचे वडील पाटीलबा मारुती थेटे (राहणार कोल्हार भगवतीपूर, तालुका राहाता) यांनी फिर्याद दिली आहे. मृत तेजल हिचा विवाह एकोणावीस डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी संग्राम विठ्ठल भापकर यांच्याशी झाला होता. मात्र संग्रामचे लग्नापूर्वीपासून शेजारच्या एका महिलेसोबत प्रेमसंबंध होते. लग्न झाल्यावरही ते सुरूच होते. याची माहिती तेजलला समजल्यावर तिने विचारणा केली असता संग्रामनं तिला मारहाण करत त्रास द्यायला सुरुवात केली. तसेच तिला माहेराहून पैसे आणण्यास सांगू लागला. एकदा तिने माहेरातून एक लाख रुपये आणूनही दिले होते. मात्र त्याची मागणी वारंवार होऊ लागली. तिला होणाऱ्या त्रासाबाबत तिने तिच्या माहेरी सांगितलेही होते. सन दोन हजार तेवीसच्या सुरुवातीला नवऱ्याच्या माहेरील बाहेरील प्रेम प्रकरणासंबंधावरून दोघांमध्ये जोरदार वाद झाले. त्यामुळे तिने स्वतः हातावर ब्लेडनं वार करून घेतले होते. त्यावेळी दवाखान्यात उपचार घेतल्यानंतर पंधरा दिवस ती माहेरी राहिली. त्यावेळी सासू संगीता, सासरे विठ्ठल भापकर व त्यांचे आणखी एक नातेवाईक तिच्या माहेरी गेले. यापुढे असे होणार नाही असं सांगत तिला सासरी घेऊन आले. मात्र संग्रामच्या वागण्यात काही फरक पडला नाही. उलट ती महिलाही तेजलला त्रास देऊ लागली. सासू सासरे मात्र त्यांच्या मुलीचीच बाजू मुलाचीच बाजू घेत तेजलशी वाद घालून तिला त्रास देत होते. या सर्वांच्या त्रासाला कंटाळून अखेर तेजलनं बुधवारी अकरा सप्टेंबर रोजी सायंकाळी राहत्या घरात गळफास घेत आत्महत्या केली. याबाबत प्रारंभी एमआयडीसी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली होती. मात्र गुरुवार बारा सप्टेंबर रोजी रात्री मृत तेजलचे वडील पाटीलबा मारुती थेटे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी नवरा संग्राम भापकर, सासू संगीता भापकर, सासरा पोपट भापकर आणि नवऱ्याची प्रेयसी अशा चौघांविरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल केला आहे. एस आर न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
मी विजया पाटील थेटे, कोल्हार भगवतीपूर, तालुका राहता. माझ्या मुलीचा विवाह संग्राम भापकर यांच्याशी झाला. त्याने तिचा सा बहुत सगळा छेड करून त्याचा अफेअर होतं बाहेरच्या मुलीशी आणि त्याच्यात तिने माझ्या मुलीचा घात केला आणि मला माझ्या मुलीचा न्याय पाहिजे. मला बाकी काही अपेक्षा नाही. तिच्या आत्म्याला हे भेटलं पाहिजे.
मी मयूर पाटील बातेटे, राहणार कोल्हार भगवतीपूर. माझ्या बहिणीचा परवा दिवशी मृत्यू झाला. तिच्या नवऱ्याने वारंवार तिला पैसे पैशाची मागणी करून व तिला हाणमार करून तिचा घात केला.
आता काय मागणी?
आम्हाला फक्त न्याय मिळाला पाहिजे, तिला न्याय मिळावा एवढीच अपेक्षा आहे.
नाही, आरोपी तर समजा अटक आहे, तर दुसरी मागणी काय आहे तुमची?
तिच्या सासू सासऱ्यांचा पण तेवढाच हात आहे त्याच्यात, त्यांना पण अटक झाली पाहिजे.
पाटीलबा मारुती थेटे, राहणार कोल्हार भगवतीपूर, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. माझी मुलगी तेजल पाटीलबा थेटे हिचा विवाह मी नव नागापूरमधील संग्राम विठ्ठल भापकर याच्याशी करून दिला. त्यानंतर त्या संग्रामचे बाहेर एका दुसऱ्या मुलीशी संबंध असल्यामुळे त्याने तिचा खूप छेड केला आणि छेड करून तिला तिला घात तिचा घातपात केला.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि.